नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर हॅशटॅग मनु ब्लॉग. बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय आणि तो नवीन ब्लॉग कुठला असणार आहे मित्रांनो, तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की आपला ब्लॉग कुठला असणार आहे. आणि ट्रॅव्हल काल सुरू केलं होतं, आज आहे अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस एप्रिल. आपण सत्तावीस एप्रिलपासून ट्रॅव्हलिंगला सुरुवात केली, ती नंदुरबारपासून सुरतपर्यंत आणि सुरतपासून मडगाव गोवा. की आम्ही नंदुरबारहून सत्तावीस तारखेला बाय ट्रेन सुरतपर्यंत जाणार होतो. लोकल किंवा जी क- कुठली गाडी आपल्याला मिळेल त्या ट्रेनने आपण जाणार होतो. तर झालं असं की ती ट्रेन होती संध्याकाळी पाच वाजेला. आम्ही एक्सपेक्ट करत होतो की दुपारी ती एक वाजेला असणार आहे आणि एकला जर आपण बसलो तर संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान आपल्याला गोव्यासाठी सुरतहून ट्रेन असते. ती पाचची जी ट्रेन होती ती घेणं काही शक्य नव्हतं. तर आम्ही डिसाईड केलं की बायकार आम्ही नवापूरपर्यंत, नंदुरबारहून नवापूरपर्यंत माझ्या स्वतःच्या गाडीने जायचं आणि नवापूरहून सुरतपर्यंत बाय बस किंवा मिळेल त्या वाहनाने आपण जायचं असं ठरलं. स्वतःच्या गाडीने आपण एक ते दीडच्या दरम्यान नंदुरबारहून नवापूरसाठी निघालो आणि साधारण किती पावणे अडीच ते पावणे तीनच्या आसपास नवापूर बसस्टँडला आपण पोहोचलो आणि तिथून एक बस आपल्याला मिळाली चोपडा सुरत. त्या बसने सुरू केला आणि साधारण साडेपाच सहाच्या दरम्यान आपण सुरतला येऊन पोहोचलो. पोहोचल्यानंतर मित्रांनो एक हळूच एक मॅसेज मोबाईलवर येतो आणि त्या मॅसेजमध्ये आपल्याला असं कळतं की तुमची जी ट्रेनची बुकिंग होती ती वेटिंगवरच आहे आणि वेटिंगवरच राहणार आहे, की आपल्याला ती कन्फर्म होणारच नाही आहे. तर आम्हाला तिथंसुद्धा एक टेन्शन आलं, त्यामुळे मी ते कुठल्याच काही ब्लॉगमध्ये काही घेतलेलं नाही आहे. तर कशा पद्धतीने आपल्याला आता गोव्याला पोहोचायचं आहे हेच टेन्शन डोक्यात होतं आणि ते टेन्शन घेऊन आपण तिथं बसलो, विचार केला आणि काय जुगाड करता येईल असा विचार करत बसलो. जन जनरल रिझर्वेशन नसलेलं अनरिझर्वड तिकीट जे असतं जनरलचं ते आपण घेतलं आणि मध्ये गेलो. प्लॅटफॉर्मवर गेल्यानंतर हिंमतीने आम्ही कसे कसं बसं साडेसात आठच्या दरम्यान आमच्या ज्या ट्रेनमध्ये स्लीपर कोचमध्ये गेलो आणि जागा मिळवण्याचा प्रयत्न केला. त्या सीटवर ज्या कोणाची ऑलरेडी ती बुक अशी सीट होती त्या सीटवर आपण जाऊन बसलो. नंतर आपण टी टी किंवा टी सी जे काय असतात ते आल्यानंतर आपण त्यांच्याशी कन्व्हिन्स करून त्यांच्याशी सेटलमेंट करून आपण करणार होतो, परंतु टी सी टी टी काय आले नाही आहे. तर हिंमतीने कसं तरी आम्ही निम्मा प्रवास तिथपर्यंत केला. वसईपर्यंत आपल्याला थोडी जागा मिळाली आणि आपण जनरल डब्यामध्ये शिफ्ट झालो. तिथून अक्षरशः पाय ठेवायला जागा नव्हती अशा पद्धतीने आपण प्रवास करून मडगावपर्यंत येऊन पोचलो. आणि मडगावपर्यंत येऊन पोचल्यानंतर कुठली बाईक किंवा कार किंवा काही रेंट करायचं हे आमचं ठरलं नव्हतं. तर तिथे आल्यानंतरच आम्ही ते ठरवलं आणि एक कार रेंट केली, कारण आपल्याला बाईकसुद्धा तेवढ्याच पैशाने जाणार होती, कारण आपण साधारण चार दिवसासाठी आपण रेंट करणार होतो. तर दोन बाईक घेतल्यानंतर पर हेड पाचशे रुपयेप्रमाणे आपल्याला हजार रुपये पर डे यानुसार चार हजार रुपयेच जाणार होते. आणि फोर व्हीलर जी आम्ही केली, सिल कुठली गाडी रे, तर फोर व्हीलर आपण अर्टिगा, अबे यार, हजार रुपयेप्रमाणे चार दिवसाचे चार हजार रुपये होणार आहे. तर as compare to bike scooty ह्याच्या बदल्यात आपल्याला कारच परवडणार होती. आणि जी इथली जी ह्युमिडिटी आहे, वातावरणामध्ये जे दमटपणा आणि घाम जो आणि जे उष्णता आहे त्याला अनुसरून आपल्याला फोर व्हीलरच परवडणार होती. तर आपण फोर व्हीलर बुक केली आणि वाटेत कुठेही आम्ही ब्रश किंवा तोंड धुतलेलं नव्हतं. तर सरळ आपण गाडी बुक केल्यानंतर हॉटेलला, जिथं आमची बुकिंग होती कलंगूटमध्ये, कलंगूट बा बीच साईडलाच आपण हॉटेल बुक केलेलं आहे. तर तिथं येऊन आधी फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर अक्षरशः भूक लागली होती. प्रवासातसुद्धा आम्ही जास्त काही खाल्लं नव्हतं. सुरतला थोडाफार नाश्ता केला होता, त्याच नाश्त्यावर आम्ही प्रवास करून कसं बसं लगबगीने पोचलो. आणि हॉटेलला पोचल्यानंतर पहिल्यांदा तरी आम्ही ऑर्डर दिली, झोमॅटोवरून ऑर्डर करून दिली आणि साईड बाय साईड आम्ही फ्रेश वगैरे होऊन झोमॅटोवर जी काय ऑर्डर होती ती खाल्ली आणि थोडंसं पोटाला आराम दिल्यानंतर आता आम्ही फिरायला जाण्याचं डिसाईड केलं. राकेश तडवी आहे आणि संदीप पडवी असे दोन मित्र माझ्यासोबत आहेत. ते पाठीमागे तुम्हाला दिसतच असतील. एक आरामात बसला, एक बाहेर जाण्याच्या लगबगीत तयार होऊन रेडी आहे. तर
मित्रांनो, आपण आता रूममधून बाहेर पडलो आहे आणि बीच साईडला फिरायला निघालो आहे. तर बीच आपल्यापासून काही फारसा लांब नाही आहे. सांगितल्याप्रमाणे बीच साईडलाच आपण रूम बुक केली आहे. तर निघालो आहे. साईडला लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता रेंटल स्कूटी आहे, इथे तुम्ही रेंट करू शकता. कलंगूटला इथून तुम्ही बाईक रेंट करू शकता. समोर तुम्हाला पेड पार्किंग आहे फोर व्हीलरची, पन्नास रुपये शंभर रुपये पार्किंग आहे. आणि शॉपिंगचं बरंचसं ऑप्शन इथं उपलब्ध आहे मित्रांनो. प्रत्येक बीचवर तुम्हाला हे ऑप्शन मिळून जाईल. तर इथंसुद्धा कपडे आणि बाकीचे खेळणी, गॉगल्स असले प्रकार इथं विकायला आहेत. तर उजव्या बाजूला हॉटेल्स, काजूचे शॉप बऱ्या प्रमाणात तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे बघा काजूचे बरेचसे प्रकार समोर, व्हरायटी असते काजूंमध्ये, मसाला काजू, काय काय काजू, कुठले कुठले काजू माहीत नाही, पण बरेचसे व्हरायटी असतात. तर बघू शकता तुम्ही किती मो मोठा साठा आहे काजूचा. आणि हे पुन्हा कपडे. तर बीचवेअर तुम्हाला इथे सहज मिळून जातील. गोवा, I love Goa. आणि यूज अँड थ्रोसुद्धा असतात आणि बाकीचे टिकाऊसुद्धा असतात. तर शंभर, दीडशे, दोनशे रुपयाच्या हिशोबाने तुम्हाला मिळून जातील. आणि अशा प्रकारे आपण आता कलंगूट बीचच्या एंट्रन्सपर्यंत येऊन पोहोचलो आहे. हे सर्कल आणि बॅरिकेड्स तुम्हाला दिसतंय. ह्याच्या पलीकडे तुम्हाला गाडी घेऊन जाण्याला अलाउड नाही आहे.
हे जे बॅरिकेड दिसतंय याच्या पलीकडे तुम्हाला गाडी घेऊन जायला अलाउड नाही आहे. इथून तुम्हाला चालतच जायला लागेल. जसं आपण तर रूमपासूनच चालत आलो आहे, पण इथून पुढे तुम्हाला गाडी नेता येणार नाही. आणि हे बघा मित्रांनो, आपण येऊन पोचलो आहे बीचवर, कलंगूट बीच. लांबून बघा काय नजारा दिसतोय, वाव. आणि गर्दी बघा मित्रांनो, गर्दी अक्षरशः तुंबून भरली आहे. ऑफ सीझन जरी असला तरी गर्दी तुम्हाला बघायला मिळते. ही व्हाईट सँड, व्हाईट कलरची तुम्हाला माती मिळेल. आता तरी गरम आहे ती, परंतु संध्याकाळच्या वेळेला मस्तपैकी छान वातावरण होतं आणि फिरण्यासारखी ही रेती असते. आता तरी ब उन्हाळा आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे गरम लागते, परंतु संध्याकाळच्या वेळेला छान असं वातावरण होऊन जातं मित्रांनो. तर फिरता फिरता आपल्यासारखेच हौशी काही मित्र आपल्याला भेटले. मित्र म्हणजे ते मित्र नव्हती, पण कॅमेरा बघून त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हालासुद्धा तुमच्या ब्लॉगमध्ये घ्या. आणि आम्ही आंध्र प्रदेशहून आलो आहेत, तर पीपल फ्रॉम आंध्रा असं त्यांनीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्यासाठी रिक्वेस्ट केली. त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या, थोडासा हसी मजाक केलं आणि आपला ब्लॉग कंटिन्यू ठेवला आणि त्यांनाही शुभेच्छा दिल्या फिरण्यासाठी. फिरा, एन्जॉय करा, या सगळ्या गोष्टी बोलून झाल्या आणि थोडंसं हसी मजाक झाली. छान होती मुलं आंध्र प्रदेशची, दुसऱ्या परराज्यातून मिळा भेटलेली जी व्यक्ती होती त्यांच्याशी बोलून छान वाटलं होतं आपल्याला. तर चला पुढं निघूया. असा हा बीच आहे आणि साईडला तुम्ही बघू शकता मित्रांनो, बीच शॅक्स जे झोपडपट्टीवर तुम्हाला दिसतंय ते शॅक्स आहे, म्हणजे हॉटेलच असतात ते, पण त्यांना शॅक्स असं म्हटलं जातं. आणि त्याच्यासमोर तुम्हाला झोपण्यासाठी, आराम करण्यासाठी चेअर्स टाकलेले, बेड्स टाकले आणि त्यांना सावली म्हणून छत्री वगैरे लावली आहे. तर प्रत्येक बीचवर तुम्हाला हा सीन बघायला मिळतो.
छान,
जीप के पीछे साइड में जाके रहना है. आगे से तीनों वही था ऊपर आओ.
खूपच छान, वाव, एक नंबर.
फाइट बाय नहीं, आज के बाहर आओ.
आणि साईड बाय साईड तुम्हाला अनाऊन्स ऐकायला मिळत असेल. हे कोस्ट गार्ड जे असतात ते कोस्ट गार्ड जे लोक आगाऊपणे किंवा अति उत्साहाने समुद्राच्या आतमध्ये जातात त्यांना बाहेर काढण्याचं काम ही गाडी करत असते. नंतर बागा, कलंगूट आणि कॅन्डोलिम बीच, त्याला कांदोलिम असं सुद्धा म्हणतात. तर या ठिकाणी जास्त गर्दी असते लोकांची. या उद्देशाने आपण बीचवर फिरायला निघालो होतो आणि पाण्यात उतरायचा काही मूड नाही आहे, परंतु असंच फेरफटका मारतोय. लोक काय करतात, कसं करतात, किती एन्जॉय करतात, त्यांच्या मनात काय एक्साइटमेंट आहे, आमच्या मनात काय एक्साइटमेंट आहे ती सुद्धा आपण या बीचवर काढतोय. तर आपल्यासोबत हे बघा पाठीमागे संदीप आहे. ए संदीप, ए! हा इकडे राकेश आहे. असे तीन माकडं बीचवर फिरताना जे तुम्हाला दिसत आहे. आणि आमच्या सोबत दुसरी माकडं सुद्धा पाण्यात आंघोळ करतायत. माणसंच आहेत ती, पण माकडांचंच रूप आहे, हा म्हणायला हरकत नाही आहे. तर बघा मित्रांनो, वाव, ही बघा लाट. हो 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 हो, याच गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी आपण एवढ्या लांबून इथपर्यंत आलो.
समोर मित्रांनो तुम्हाला जे बलून टाईप दिसतंय ते वॉटर ॲक्टिव्हिटीजमधला जो पार्ट आहे, वॉटर स्पोर्टमधला जो पार्ट आहे, पॅरासेलिंगचा जो प्रकार आहे, त्यात बलूनमध्ये स्पीड बोटने तुम्हाला ओढलं जातं आणि बलून तुम्हाला वर घेऊन जातो. अशा प्रकारची ॲक्टिव्हिटीज आहे. त्यासोबतच jet ski, banana boat, bumper ride अशा प्रकारच्या राईडसुद्धा होतात. माझा आवाज तुम्हाला तेवढा क्लिअर येणार नाही. समुद्राचा जो आवाज आहे, लाटांचा जो आवाज आहे तो बराच मोठा आहे, परंतु जेवढा तुम्हाला आवाज येतोय तेवढं मॅनेज करा मित्रांनो. बऱ्याच दोन तीन ठिकाणी व पॅरासेलिंग होताना तुम्हाला दिसतंय. लोक खूप एन्जॉय करतात. हा सीझन ऑफ सीझन असा मानला जातो, परंतु मला लोकांची एवढी गर्दी बघून वाटत नाही की हा ऑफ सीझन असणार आहे. साधारणतः मे महिन्यामध्ये दहा ते पंधरा मे नंतर या ॲक्टिव्हिटीज बंद होतात. वॉटर स्पोर्ट्सच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते बंद होतात. बीचसुद्धा बऱ्यापैकी शांतता होत जाते बऱ्यापैकी.
आगे जाने से कोई लड़की पटने वाली नहीं है और लड़कियों को एफेक्ट खाने के चक्कर में फोटो आपकी दीवार पे लगेगी. सभी पांच से बाहर ही है और ऊपर आगे बैठे भाई साहब है तो सबसे लास्ट में है जो बंदा बाहर है भाई साहब, सौ रुपए का क्वार्टर पी ले, इसका मतलब ये नहीं कि कलंगुट का बीज आके खरीद लिया आपने.
अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघताय की अनाऊन्समेंट होते, जे खोल पाण्यात जात आहे त्यांना विशेष अशा पद्धतीने ते अनाऊन्समेंट करतात. चांगली गोष्ट मित्रांनो, त्यांचंसुद्धा ऐकलं पाहिजे, परंतु बरेचसे लोक ऐकत नाही आणि दंगामस्ती करत ते खोल पाण्यात जातात आणि आपला जीव गमावून बसतात. तर अशा गोष्टी करू नयेत, बाकी ज्याची त्याची मर्जी. बघताय मित्रांनो कशी धमाल करतोय आपण. सगळ्या लोकांप्रमाणे आपण सुद्धा समुद्रात गेलो, पाण्यात भिजून आलो, एन्जॉय केला, धमाल केला आणि पुन्हा राहावलं जात नाहीये, पुन्हा एकदा जातोय. उन्हाचे चटके तेवढे फारसे लागत नाहीये, जेवढं एप्रिल महिन्यात लागायला पाहिजे तेवढं ऊन नाहीये. आभाळ सुद्धा मोकळं आहे परंतु ऊन तेवढं जाणवत नाहीये, त्यामुळे मज्जा सुद्धा छान येते आणि खरंच एक सुटेबल असं वातावरण आहे. फारसं गरमही नाही आणि खूप थंडही नाही आहे. तर पाण्यात आंघोळ करण्यासारखं आणि रेतीत बसून चिल करण्यासारखं वातावरण आहे. तर इतरांप्रमाणे आपण सुद्धा चिल करतोय. चला तर मग पुन्हा एकदा समुद्रात ये.
<clears throat> धमाल करून झाली मित्रांनो, थकलो खूप, एन्जॉय केला. पाठीमागे आपला कलंगूट बीच, तिघांनी एन्जॉय केला. वन बाय वन एन्जॉय करता आला. म्हणजे आधी आम्ही दोघं एन्जॉय करत होतो संदीपसोबत, त्याच्यानंतर राकेश इंडिव्हिज्युअल गेला किंवा राकेशसोबत मी गेलो. एकाला का कोणाला कोणाला तरी आपल्या कपड्यांसोबत किंवा चपलांसोबत किंवा जे काही आपले Gears आहेत, कॅमेराज आहेत, त्यासोबत थांबायला लागतं, म्हणून आम्ही थांबलो. तर ही सगळी पाठीमागे आपली लोकं, मित्र कंपनी, आणि आपल्या चालण्यासाठी रॅम्प दिलेला आहे. पूर्ण माती माती पायाने भरलेली, चपलासुद्धा आपल्या पुन्हा मातीने, व्हाईट सँड. सुंदर असा गोळा बनवताय आपल्या दादा. दादा कितीला आहे गोळा? पन्नासला एक गोळा. त्याच्यावर वेगवेगळे कलर, आईसचे जे गोळा आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलर आपल्याला टाकून देतील. एवढ्या उष्णतेमध्ये आपल्याला गोला हा बेस्ट पर्याय आहे. पोटात गेल्यानंतर थोडासा थंडावा आपल्याला जाणवेल, त्याच्यानंतर पुन्हा तीच कंडिशन असते, परंतु आहे ऑप्शन हा गोला घेतोय आणि छान असं वाटतंय. पोटात गेल्यानंतर जे आल्हाददायक वाटतं, अप्रतिम. चला तर मग संपूया, पुन्हा भेटूया.
आणि एक पाइनएप्पल शरबत.
गोला खाऊन आपला काही समाधान झालं नाही, तहान सुद्धा भागली नाही, तर पुन्हा एकदा दादाला पायनॅपलचं एक सरबत बनवायला लावू. थंड पिऊन जीभ सुद्धा उठत नाहीये, जीभ सुद्धा अशी अडखळते, शब्द असे बाहेर पडत नाहीये.
बेटा इधर इधर आ जाओ, इधर आ जाओ, दे रहा हूँ, रेडी होएगा देता है, रुको।
परंतु पुन्हा एकदा आपण एक सरबत घेऊया. भैया पायनॅपल एक सरबत बना दो, पिऊन बघू.
पाइनएप्पल,
चला तर कसं लागतंय
चार काला गट्टा, एक चॉकलेट
बघू, ट्राय करू कसं लागतंय बघू.
डाल दिया, डाल दिया ब्रो, अभी पूरा भर जाएगा, वो गलेगा ये।
काय नाही, स्वीट लागतंय, परंतु समाधानकारक आहे, जास्त असं खास नाही आहे.
आपका तीन गोला एक शरबत ना।
एन्जॉय करू मित्रो. बीचवरून आल्यानंतर पुन्हा एकदा रेडी शेडी फुल रेडी होऊन निघालोय आता बीचला. कुठल्या बीचला जातोय आणि काय बघायला जातोय तिथे तिथे गेल्यानंतरच तुम्हाला दाखवतो. आणि आज आपण जी रेंट केली ती ही वॅगनार. सुरुवातीला मी चालवत होतो, आता सँडी चालवतोय. चल चला तर मग निघूया, पुढे बसू, पुढे बसून आपण पुन्हा ब्लॉग बनवूया. आणि अशा प्रकारे निघालोय आपण. चला तर मग एन्जॉय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता सिंक्वेरियम बीचवर आलो आहे. ही त्याची पार्किंग आहे. प्रॉपर अशी पार्किंग नाही आहे, परंतु रोड साईडच तुम्हाला पार्किंग लावावी लागेल. टू व्हीलर फोर व्हीलर दोन्ही. ते पन्नास रुपये द्यावे लागले. बीच याच्या पुढे आहे, व्ह्यू पॉईंटसुद्धा पुढेच आहे, परंतु इथं तुम्हाला पार्किंग लावून जायला लागतंय. चला तर मग, वाव, इथून नजारा काहीतरी वेगळाच दिसतोय. चला संदीप भावा, खायला सुद्धा बरेचसे ऑप्शन आहेत. डोसा, मसाला डोसा, चायनीज, कोल्ड्रिंक्स. तत्पूर्वी लांबून कसं दृश्य दिसतं ते तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. वाव, मला तर अप्रतिम असं वाटतंय. आपण दुपारी जो एन्जॉय करत होतो, इथून तुम्हाला दिसत असेल कॅन्डोलिम बीच आणि त्याच्या पलीकडे कलंगूट बीच आणि त्यालाच लागून शेवटी बागा बीच आहे. एकाच लाईनमध्ये सगळे बीचेस आहेत, फक्त वेगवेगळ्या एंट्रीज आणि वेगवेगळे एन्जॉयचे पॉईंट आहेत. वॉटर स्पोर्ट्स वगैरे काही ठराविक ठिकाणी चालतात, काही ठिकाणी चालत नाही. तर अशा प्रकारे दुपारी आपण तिकडे एन्जॉय करून आता सनसेट अनुभवण्यासाठी इथपर्यंत आलो आहे. वेळ आहे आपल्याकडे अजून, काही गोष्टी एक्सप्लोअर करू, एन्जॉय करू आणि पुन्हा तुम्हाला भेटू सनसेटच्या वेळेला. चला तर मग, छान. हा संपूर्ण अगोडा फोर्ट, अगोडा फोर्टचा पार्ट आहे. या दिशेने आपण आलो होतो. पण हा अगोडा फोर्ट आणि सिंक्वेरियम बीच या दोघांचं हे संगम आहे. जिथं सिंक्वेरियम बीच आहे तिथंच हा अगोडा फोर्ट. अगोडा फोर्टचा हा लोअर पार्ट असा मोजला जातो. लोअर पार्ट का, तर अगोडा फोर्ट हा दोन पार्ट्समध्ये डिवायडेड आहे, अप आहे. अगोदा, अगोदा म्हणजे पाण्याचे स्थान, पाण्याचे स्थान असं म्हटलं जातं, म्हणून याला अगोदा असं म्हटलं. पोर्तुगीज हा शब्द आहे, पोर्तुगीज लँग्वेजमध्ये त्याला अगोदा असं म्हटलं जातं. आदिलशाह यांच्याकडून जिंकलेला हा किल्ला आहे.
आज इथे आपण भेट दिली आणि कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता संध्याकाळ झाली आहे, बऱ्यापैकी बीचवरचे जे शॅक्स आहेत ते ओपन झालेले आहेत. म्युझिक अजून काय ऐकायला येत नाही आहे, पण शॅक्स वगैरे सगळे सुरू झाले. तर संध्याकाळचा असा हा नजारा असतो.
रूमला जाऊ. आजचा दिवस आराम करू, उद्या बघू कलंगूटमध्ये कल्टी मारा.
तर मित्रांनो, आत्ताच आपण कलंगूट बीचवर पुन्हा गेलो होतो आणि रिटर्न आलो आहे रूमवर आपल्या विलामध्ये. आणि आता रात्रीचे झाले साडे अकरा. तर खूप झोप येते. सकाळपासून ट्रॅव्हल करत होतो, ट्रॅव्हल करून सकाळपासून म्हणण्यापेक्षा कालपासून ट्रॅव्हल करत होतो आणि आज सकाळी अकराच्या दरम्यान आपण पोहोचल्यानंतर दिवसभर फिरलो, बरंच एक्सप्लोअर केलं, तुम्हालाही दाखवलं, आम्हीही जगलो, तुम्हालाही दाखवलं. आणि आत्ता रात्रीची साडे अकराला आपण आत्ता झोपायला पडणार आहोत, कारण आता अंगात अजिबात त्राण नाही आहे. जेवण वगैरे झालं आहे आपलं, रूमवर पोचलो आहे आणि आता ब्लॉग इथे संपवण्याची वेळ आली मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये. आणि आजचा ब्लॉग इथे संपतो. Tata, bye bye. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, गुड नाईट.